दरम्यान नवनिर्वाचित काँग्रेस प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात यांनी आज आपला पदभार स्वीकारलेला आहे. तसंच पाच कार्याध्यक्षांनी देखील आपलं पदग्रहण केलंय. यावेळी मुंबईत काँग्रेस मेळावा आज आयोजित करण्यात आला होता. काँग्रेस नेत्यांनी भाजप सरकारवरती दरवेळीप्रमाणे आजही जोरदार तोंडसुख घेतलंय. दरम्यान त्याआधी बाळासाहेब थोरातांनी आज सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलं. दुसरीकडे शेकडो कोळी महिलांनी मिळून आज मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची भेट घेतली. राज ठाकरेंच्या मुंबईतल्या कृष्णकुंज या निवासस्थानी या महिलांची कैफियत मांडण्यात आली. राज ठाकरेंसमोर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जवळचं मच्छी मार्केट ऐरोलीला स्थलांतरित केलं जाणार आहे. यावरती आम्हाला मुंबई बाहेर फेकलं जातंय असा आक्षेप या महिलांनी घेतलाय. मच्छी मार्केट ऐरोलीला जाऊ नये यासाठी आवाज उठवण्याची विनंतीही त्यांनी राज ठाकरेंना केली. राज ठाकरेंनीही कोळी महिलांना आपला पाठिंबा दर्शवला आणि त्यांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्याचं आश्वासन दिलंय. याबाबत राज ठाकरेंनी आणि कोळी महिलांनी कशा प्रकारे प्रतिक्रिया दिल्या आहेत ऐकूयात.
म्हणा बोललं तिथून हालायचं नाही, तिकडंच बसायचं, जायचं नाही कुठं. टंटा करायला आली तरी आपण तिकडंच बसायचा. दांडकं हेव मी काठी काठी त्यांना मारायला कुठं जाणार मी बाय? म्हणा कांदा अर्धा किलो अर्धा किलो बटाटं कोण देणार सांग? भाजी
महानगरपालिका बोलली की इकडनं तुम्ही हलायचं नाही, कुठे जायचं नाही. मी मंगळवारच्या दिवशी येतो, तिकडे तुम्ही हजर राहा आम्हाला सांगितलं, पण इकडनं जाऊ नका.
वाहन गो कोण हन.
आमचा जे लहानपणा गेलेला आहे, आम्ही कसे काय जाणार जागा सोडून, तुम्हीच सांगा. तुम्हाला तसं वाट वाटते काय का जावं म्हणून? आम्ही आम्ही जाणारच नाही.
मी महानगरपालिका आयुक्तांना भेटायला जाणार आहे या पुढल्या आठवड्यामध्ये, एक सोमवार मंगळवारकडे जाणार आहे. त्यावेळेला मी त्यांच्याशी हा विषय बोलेन. हं? तोपर्यंत कोणीही आलं तरी तिकडनं हलायचं नाही. कोणी आलं तरी तिकडनं हलायचं नाही. त्या बाकी तुमचे काय एकूण सगळे प्लॅन चालू आहेत ते मला माहिती आहेत. हा, तुम्ही जरा महिलांना मी खास करून तुम्हाला सांगेन सगळ्यांना, तुम्ही तिकडनं हलायचं नाही.
आणि यानंतर एक धक्कादायक बातमी, रेल्वे चालकाच्या प्रसंगावधानामुळे मुंबई गोरखपूर अंत्योदय एक्सप्रेसची मोठी दुर्घटना टळली आहे. मुंबईहून धडाडत निघालेली मुंबई गोरखपूर अंत्योदय एक्सप्रेस इगतपुरी कसारा रेल्वे मार्गावरती कसारा घाटात आली आणि नाशिकच्या कसारा घाटात बंद पडलेली अंत्योदय एक्सप्रेस गोरखपूरकडे रवाना झाली आहे. पहाटे चार वाजता रुळावरून चाकं घसरल्यामुळे ही रेल्वे कसारा घाटातल्या दोनशे ते अडीचशे फूट उंच असलेल्या रेल्वे पुलावरती अडकलेली होती. यानंतर मध्य रेल्वेच्या तीनशेहून अधिक कर्मचाऱ्यांनी नऊ तासांच्या प्रयत्नानंतर ही रेल्वे दुरुस्त केली. हा थरार नेमका कसा घडला बघूयात.
कसारा घाटात पुलावर घसरली ट्रेन. दीडशे फूट दरीत घडला अपघात. रेल्वे चालक बनला देवदूत. चालकामुळे टळली दुर्घटना.
काळ आला होता पण वेळ आली नव्हती असं म्हटलं जातं आणि त्याचा अनुभव मुंबई गोरखपूर एक्सप्रेस ट्रेनच्या प्रवाशांना आलाय. ही ट्रेन गुरुवारी कसारा घाटातून जात असताना ब्रिटिशकालीन भीमा दोन या पुलावर पहाटे तीन वाजून पन्नास मिनिटांनी ट्रेनचा एक डबा रुळावरून घसरला आणि त्याचा प्रचंड आवाज झाला. ट्रेन चालकाच्या ही बाब एका क्षणात लक्षात आली आणि त्यानं तात्काळ ट्रेनला ब्रेक लावला. थोडा जरी उशीर झाला असता तर दीडशे फूट खोल दरीत ट्रेन कोसळली असती. मात्र ट्रेन चालकानं प्रसंगावधान राखत वेळीच ब्रेक लावल्यानं भीषण अपघात टळलाय.
रेल्वे चालकाचा प्रसंग अवधानपणा की ज्याने अतिशय शिताफीनं या गाडीला अति पाऊस सुरू असताना ब्रेक मारला आणि या गाडीमधल्या शेकडो प्रवाशांचा जीव जो आहे तो वाचवलेला आहे. त्यामुळे आता जे आहे ही रेल्वे जी आहे ती आता भुसावळच्या दिशेने रवाना केली जाणार आहे.
दीडशे फूट पुलावर हा अपघात घडला होता, त्यामुळे ट्रेनमधील प्रवाशांमध्ये एकच खळबळ उडाली होती. मात्र धोका नसल्याचं लक्षात आल्यावर त्यांनी सुटकेचा निश्वास टाकला. या घटनेनंतर रेल्वेकडून कोणतीही सुविधा पुरवण्यात न आल्यामुळं प्रवासी चांगलेच संतापले होते. दरम्यान या अपघाताची माहिती मिळताच रेल्वे विभागाकडून ट्रेन मार्गस्थ करण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न सुरू करण्यात आले. मात्र त्यामुळे कसारा पुढील वाहतूक ठप्प झाली होती.
पहले हमारी जो रिलीफ ट्रेन है हमने अरेंज की, तो सभी यात्रियों को उसमें शिफ्ट किया और उनको चाय पानी नाश्ता की व्यवस्था की और वहाँ से इगतपुरी उनको भेजा और इगतपुरी से एक स्पेशल ट्रेन द्वारा उनको रवाना किया।
सर, इसमें
कसारा घाटात रेल्वेचा वेग तसा कमी असतो, मात्र ज्या ठिकाणी मुंबई गोरखपूर एक्सप्रेस घसरली ते अत्यंत धोकादायक ठिकाण होतं. खाली दीडशे फूट खोल दरी होती. ही ट्रेन तशाच अवस्थेत पुढे गेली असती तर मोठा अनर्थ झाला असता. मात्र ट्रेन चालकानं वेळीच ब्रेक लावल्यामुळं मोठी दुर्घटना टळली. तो ट्रेन चालक जणू या प्रवाशांसाठी देवदूत ठरलाय. Laxman Ghatol, news eighteen Lokmat, Igatpuri, Nashik.